ॲडव्होकेट पु.वा. परांजपे विद्या मंदिर शाळेत सन 2000-2001 बॅचच्या माजी विद्यार्थ्यांची एकदिवसीय शाळा संपन्न. शाळेच्या आठवणी या कधीही विसरता येत नाहीत. तळेगाव दाभाडे परिसरात असणारी उत्तम प्रकारची शालेय शिक्षण देणारी म्हणून ही शाळा आजही तेवढीच लोकप्रिय आहे जेवढी ती जुन्या विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय होती. ती शाळा म्हणजे ॲड पु.वा. परांजपे विद्या मंदिर शाळा. प्रशस्त पार्किंग, शांत परिसर, उत्तम प्रकारचे शिक्षक, खेळायला मोठे मैदान अशी या शाळेची ओळख होती. त्यावेळेस तळेगाव दाभाडे परिसरामध्ये खाजगी शाळा कमी प्रमाणात असल्याने अनेक पालकवर्ग या शाळेमध्येच आपल्या पाल्यांना शिक्षणासाठी टाकत असत. नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळ संचलित पु.वा. परांजपे विद्या मंदिरात नुकतेच दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी सन 2000-2001मध्ये इयत्ता 10वी उत्तीर्ण झालेल्या माजी विद्यार्थ्यांचे संमेलन उत्साहात पार पडले. या समारंभासाठी शाळेचे विद्यमान मुख्याध्यापक श्री पोटे सर, सन 2000-2001 इयत्ता 10वीला शिक्षण देणारे अनेक शिक्षक तसेच सेवक देखील या ठिकाणी उपस्थित होते. तसेच 100पेक्षा जास्त माजी विद्यार्थी उपस्थित होते. सर्व अध्यापकांची शाळेपर्यंत आणण्याची व्यवस्था प्रशांत ठोके व नचिकेत देशमुख यांनी केली होती. शिक्षकांच्या स्वागतासाठी सुंदर रांगोळीचे रेखाटन अपर्णा आसवले व गीतांजली खांदवे या विद्यार्थिनींनी केले. सर्व शिक्षकांचे औक्षण करून त्यांचे स्वागत करण्यात आले. एकदिवसीय शाळेची सुरुवात शाळेची घंटा वाजवून राष्ट्रगीत सादर करून झाली. राष्ट्रगीतानंतर सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व सरस्वती पूजन करण्यात आले. यावेळी माजी विद्यार्थिनी श्वेता शिर्के हिने सरस्वती स्तवन सादर केले. यानंतर या बॅचमधील ज्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांना देवाज्ञा झाली आहे त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. माजी विद्यार्थी प्रसाद सावंत याने समारंभाचे प्रास्ताविक सादर केले. संपूर्ण उत्साही वातावरणात प्रत्येक माजी विद्यार्थ्यांनी स्वतःची ओळख मी सध्या कोण या सदरातून करून दिली. यानंतर सर्व अध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक पोटे सर, सेवक गंगाराम सुपे सर्वांना माजी विद्यार्थ्यांकडून श्रीफळ, शाल, भेटवस्तू, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले.
यात अध्यापकांमध्ये Shri Waghchaure sir, Jadhav sir, Shinde sir, Agalme sir, Bhagat sir, Ambore sir, Vanjare sir, Kulkarni madam, Gaikwad madam, Aundhekar madam, Bhegade madam, Gambhir madam, Keskar madam, Zende madam, Nagpure madam, Joshi madam, Gawade madam, Kadolkar madam, Walunj madam तसेच शिक्षकेतर कर्मचारी यशवंत भेगडे, शंकर ढोरे, बाळूमामा जाधव, संजय कसाबी, अनिल नखाते हे उपस्थित होते. यानंतर माजी विद्यार्थी स्मिता घारे, प्रशांत ठोके, सूरज दिघे व गणेश पडवळ यांनी शाळेविषयी भावना मनोगतातून व्यक्त केल्या. गिरीश चौरे यांनी कवितेतून शिक्षकांविषयी आदर व्यक्त केला. Kulkarni madam, Gaikwad madam, Bhagat sir, Agalme sir यांनी आपले शिक्षक मनोगत व्यक्त केले. सर्व शिक्षकांनी त्या काळात घडलेल्या विद्यार्थ्यांच्या आठवणी तसेच त्यांनी केलेल्या करामती सांगून सर्वांना भूतकाळात नेले. त्यानंतर मुख्याध्यापक पोटे सर यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. माजी विद्यार्थ्यांच्या या संमेलनामुळे शाळेचा पट वाढण्याची आशा त्यांनी व्यक्त केली. माजी विद्यार्थ्यांकडून शाळेस एक मोठे घड्याळ भेटवस्तू म्हणून देण्यात आले. या सत्राचे सूत्रसंचालन सुजित निंबळे, माधवी पोरे आणि दीप्ती चाफळकर यांनी केले. यानंतर एकदिवसीय शाळेत मधली सुट्टी पण देण्यात आली. या सुट्टीत सर्व शिक्षक, माजी विद्यार्थी यांनी सुग्रास भोजनाचा आस्वाद घेतला. या भोजनाचे आयोजन संदीप सातकर आणि रोहित टेंभुर्णीकर या माजी विद्यार्थ्यांनी केले होते. दुसऱ्या सत्रामध्ये विविध करमणुकीचे खेळ, गाणी, गप्पा यांचा माजी विद्यार्थ्यांनी मनमुराद आनंद लुटला. या दुसऱ्या सत्राचे नियोजन शीतल गायकवाड, प्रसाद सावंत यांनी केले होते. यानंतर प्रत्येक माजी विद्यार्थ्यांना भेटवस्तू देण्यात आली. एकदिवसीय शाळेची सांगता शेवटची घंटा वाजवून पसायदान व वंदे मातरमने करण्यात आली. सदरचे स्नेहसंमेलन यशस्वी करण्यासाठी गीतांजली खांदवे, गिरीश चौरे, गोकुळ किरवे, संदीप सातकर, अभिजित चौधरी, आरती राणा, तनुजा गलियत, प्रसाद सावंत, प्रवीण गरुड, आविष्कार कबाडे, रोहित टेंभुर्णीकर, प्रशांत ठोके, अनिता धामणकर, मोनाली थोरवे, सुजाता ठोंबरे, महेश गंगाप्रसाद, गणेश दवणी, गौरव काळकर, मनीष मेढी या सर्वांनी अथक परिश्रम घेतले.